नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा रायपूर पी एच सी इंटर्नच्या भरोसे सध्या हिंगणा तालुक्यात डेंग्यूची साथ सुरू असून यात हिंगणा व नागलवाडी येथील एक एक रुग्ण डेंग्यूच्या प्रादुर्भावाने मरण पावले असताना पी एच सी दवाखान्यातील डॉक्टर व कर्मचारी मात्र सुस्त. हिंगणा रायपूर येथील पी एच सी दवाखान्याचे काम सुरू असल्यामुळे ते गेस्ट हाऊस येथे सुरू आहे. पी एच सी हिंगणा रायपूर येथील दवाखान्याची वेळ सकाळी आठ ते बारा आणि सायंकाळी चार ते पाच वाजता असताना सुद्धा शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजतापर्यंत डॉक्टर दीपाली बेथियेऱ्या आलेल्या नव्हत्या, तर नऊ वाजेपर्यंत चिठ्ठी काढणारे कर्मचारीसुद्धा आलेले नव्हते. दुसऱ्या एका महिला कर्मचाऱ्यांनी चिठ्ठी काढली व सांगितले, चिठ्ठी काढणारे आले नसल्यामुळे व तुमचा वेळ वाचवण्यासाठी मी ही चिठ्ठी लिहून दिली, यावर मात्र कालची डेट आहे ती चेंज करून टाकाल, अशा प्रकारे त्या महिला कर्मचाऱ्यांनी माहिती दिली. यानंतर दवाखान्यामध्ये तपासणीसाठी गेले असता तिथे सर्व एंट्रन्स डॉक्टर बसून होते. त्यांनी रुग्णाला तपासत होते, परंतु मुख्य जबाबदार डॉक्टर मात्र तेथे कोणीही अवेलेबल नव्हता. इंटर डॉक्टरांनी रक्त तपासणी, डेंग्यू चाचणी लिहून दिली, परंतु साडेनऊपर्यंत पॅथॉलॉजिस्ट आलेलेच नव्हते. सव्वा नऊपर्यंत औषध वितरण करणारेसुद्धा आलेले नव्हते. औषध वितरण खिडकी बंद होती, तर दरवाजाला कुलूप लावलेले होते. रुग्ण औषध वितरण करणारे व पॅथॉलॉजिस्ट आणि डेंग्यू सॅम्पल गोळा करणाऱ्या कर्मचाऱ्याची वाट बघत बसलेले होते. अशावेळी जर इमर्जन्सी रुग्ण आले असता काय अवस्था होईल? डेंग्यू सॅम्पल संकलन करणारे कर्मचारी गावंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील आठवड्यामध्ये नागलवाडी येथील एक रुग्ण डेंग्यूने मरण पावला. यानंतर शनिवारी वीस तारखेला संपूर्ण साठ रुग्णाचे डेंग्यू सॅम्पल घेतले, त्यातून सोळा रुग्ण डेंग्यू पॉझिटिव्ह निघाले. यानंतर मात्र आम्हाला आदेश देण्यात आले की कोणत्याही रुग्णाची डेंग्यू तपासणी करायची नाही. मग आम्ही काय करावे, असा उलट प्रश्न गावंडे यांनी केला. आणि म्हणून म्हणूनच आज खाजगी दवाखान्यामध्ये नागरिक जाताना दिसतात, कारण सरकारी दवाखान्यात वेळेवर डॉक्टर आणि कर्मचारी हजर नसतात.
आणि वरिष्ठ अधिकारी मात्र बेजबाबदारपणे वागत असल्याने कर्मचाऱ्यावर नियंत्रण नाही. गरीब जनता बिचारी डॉक्टरावर विश्वास ठेवून डॉक्टरांना देव मानतात आणि त्यांची वाट पाहत मात्र दवाखान्यामध्ये शांतपणे बसून राहतात. डेंग्यू रुग्णाची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना डेंग्यूच्या तपासण्या मात्र कमी करण्याचे वरिष्ठांनी आदेश दिल्यामुळे हे डेंग्यूचे रुग्ण कसे काय आटोक्यात येणार? असेच जर डेंग्यूचे रुग्ण मरण पावले मग सरकारी दवाखाना असून काय कामाचा, असा प्रश्न मात्र या गरीब भोळ्या बाबळ्या जनतेच्या मनात निर्माण होतो. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.